मित्रांनो, हरतालिकेच्या दिवशी हा मंत्र जप केल्याने उपवासाचे फळ 100 पटीने वाढून आपल्याला मिळते. हरतालिका 26 तारखेला आहे. विवाहित महिलांसाठी अत्यंत पवित्र, पावन आणि मोठा दिवस मानला जातो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, आपले सौभाग्य कायम राहावे, संसार सुखाचा व्हावा यासाठी विवाहित महिला या दिवशी व्रत, उपवास आणि पूजापाठ करतात. त्याचप्रमाणे कुमारिकासुद्धा या दिवशी व्रत करून पूजा करत असतात. तर ते चांगला वर मिळावा यासाठी, मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकराचे पूजन केले जाते आणि उपवास, कडक उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर या दिवशी आपण सकाळी देवघरासमोर बसून किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून हा मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप 11 वेळेस करायचा, फक्त 11 वेळेस, आणि शुद्ध मनाने, अंतर्मनाने, मनोभावाने, विश्वासाने करायचा. मनात श्रद्धा ठेवून हा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्रजप केल्याने आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना तर पूर्ण होतीलच, त्यासोबतच आपण जे व्रत करू, आपण जे पूजापाठ करू त्याचे फळ आपल्याला खूप चांगले मिळते, म्हणजे खूप पटीने, 100 पटीने मिळते. हा मंत्र काही असा आहे. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता, सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुखवर्धनम शुभदम कामदम चैव सिंदूरम प्रतिगृह्यताम. याचा अर्थ असा होतो, या देवी सर्व प्राण्यांमध्ये माता गौरीच्या रूपाने विराजमान आहे. त्या देवीला हा सिंदूर अर्पण केला जातो. हे सिंदूर लाल व तेजस्वी आहे. हे सौभाग्य व सुख वाढवणारे आहे. हे शुभ देणारे व मनोकामना पूर्ण करणारे आहे. हे देवी, कृपया हा सिंदूर स्वीकार कर, माझ्या इच्छा पूर्ण कर, सगळ्यांना सुखी समृद्ध ठेव. हा मंत्रजप तुम्हाला 11 वेळेस हरतालिकेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या मनोकामना पूर्तीसाठी, तुमचे व्रत, तुमचे उपवास पूर्ण व्हावे यासाठी करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.